तुम्ही इथे बघू शकता आपले मोदक किती छान पांढरे शुभ्र आणि सुबक असे झालेले आहेत. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक करणार आहोत. ज्यांना उकडीचे मोदक खायला आवडतात पण कळ्या पाडायला जमत नाहीत त्यांच्यासाठी कळ्या न पाडता भरपूर सारण भरून केलेले लोण्यासारखे मऊसूत असे उकडीचे मोदक करणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मोदकाचे सारण तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे आहे. इथे मी 1.5 कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. नारळ फोडून ओल्या नारळाचा जी साल आहे ती काढून घ्यायची आणि मिक्सरमध्ये त्याचा चव तयार करायचा. तर आता हा चव साधारण 2-1 मिनिटे मीडियम गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे चव थोडासा कोरडा होईल. तर बघा, मीडियम गॅसवर साधारण 2-1 मिनिटे हा चव इथे मी परतून घेतला आणि आता तुम्ही बघू शकता आपला चव बऱ्यापैकी कोरडा झालेला आहे. म्हणजे या नारळामध्ये जे दुधाचं प्रमाण असते ते परतल्यामुळेच कमी होते. आता इथे मी 1 कपाला थोडासा कमी किसलेला गूळ घातला आहे, म्हणजे 1.5 कप नारळाचा चव आणि त्याला एका कपाला थोडासा कमी एवढा गूळ घातला आहे. थोडेसे काजू बदामाचे काप घातले आहेत. आता हा जो गूळ आहे हा नारळाच्या चवामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असा विरघळून घ्यायचा आहे. जसजसा आपला गूळ विरघळत जातो तसतसं मिश्रण थोडंसं ओलसर व सैलसर दिसते, तर घाबरायचं काही कारण नाही. अशा पद्धतीने मिश्रण कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं. तर गूळ घातल्यानंतर साधारण 3-4 मिनिटे हे मिश्रण मी परतून घेतलं आणि आता आपलं मस्त असं सारण इथे तयार झालेलं आहे. बघा, सारण छान कोरडं झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. जायफळ आणि वेलची पुडाने सारणाला खूप छान मस्त अशी चव येते आणि छान असा सुगंधसुद्धा येतो. आता वेलची आणि जायफळ पूड घालून मिक्स करून घ्यायचं आणि आता हे सारण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता मोदकाची उकड करण्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलं आहे. तुम्ही अर्ध पाणी आणि अर्ध दूधसुद्धा घेऊ शकता. आता या पाण्याला छान अशी उकळी काढायची आहे. तर बघा, आता आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. आता यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. तुपामुळे आपले मोदक मस्त लोण्यासारखे मऊ लुसलुशीत येतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता मीठ आणि तूप पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण 1 कप पाणी घेतलं आहे, त्यासाठीच 1 कप भरून इंद्रायणी तांदळाची पिठी घेतली आहे. मोदकाची पिठी कशी तयार करायची याचा व्हिडिओ याआधीच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर आता ही तांदळाची पिठी या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम एकदम स्लो केलेली आहे. जेवढं पीठ घेतलं असेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आणि बघा, आता या पाण्यामध्ये तांदळाची जी पिठी आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. मोदक करण्यासाठी आपल्याला इंद्रायणी तांदूळच घ्यायचे आहेत, यामुळे या तांदूळाला चिकटपणासुद्धा असतो आणि सुगंधसुद्धा छान असतो. तर आता पिठी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवरती एक 4 ते 5 मिनिटे या तांदळाच्या पिठीला वाफ काढायची.
तर बघा, स्लो गॅसवर साधारण 5-1 मिनिटे या पिठीला वाफ काढून घेतली आहे. आता ही पिठी मस्त अशी तयार झाली आहे. बघा, या पिठीचा मस्तसा सुगंधसुद्धा इथे येत आहे. तर आता ही गरमागरम पिठी आपल्याला मळून घ्यायची आहे. त्यासाठी एक मोठं ताट इथे मी घेतलं आहे. आता या ताटामध्ये ही जी तांदळाची उकड आहे ही आपल्याला टाकायची आहे आणि गरम असतानाच ही उकड मळून घ्यायची. पण सुरुवातीला खूप गरम असल्यामुळे आपल्या हाताला भाजते, त्यामुळे इथे मी फुलपात्र घेतलं आहे. फुलपात्र नसेल तर एखादा प्लेन बुडाचा ग्लास किंवा एखाद्या लोट्याने सुद्धा तुम्ही ही उकड मळून घेऊ शकता. तर सुरुवातीला फुलपात्राने ही उकड मी थोडीशी मळून घेणार आहे आणि नंतर आपल्याला हाताने ही उकड व्यवस्थित अशी मळून घ्यायची. तर बघा, आधी फुलपात्राने ही उकड मळून घेतली. आता उकड मळण्यासाठी इथे मी साधंच पाणी घेतलं आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे. आणि उकड खूप गरम असल्यामुळे आपल्या हाताला चटके लागतात, त्यामुळे पाण्याने हात ओला करायचा आणि त्याने आपल्याला ही उकड मळून घ्यायची. उकडमध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त हात पाण्यामध्ये बुडवून ओला करायचा आणि छान अशी ही उकड मळून घ्यायची. मोदकाची उकड मळून मळून छान लोण्यासारखी मऊसूद करायची आहे. उकड व्यवस्थित मळली की आपले जे मोदक आहे ते वाफवताना चिरत नाहीत आणि खायलासुद्धा खूप छान लोण्यासारखे मऊ लुसलुशीत लागतात. तर बघा, इथे उकड मस्त मळून मळून मऊसूद अशी करून घेतली आहे. आता हे मोदक आपण साच्याने करणार आहोत, कारण ज्यांना कळ्या पाडायला जमत नाही त्यांनी अशा पद्धतीने मार्केटमध्ये साचे उपलब्ध आहेत मोदकाचे, त्या साच्याने तुम्ही मोदक करू शकता आणि या साच्याने सुद्धा मस्त सुबक आणि कळीदार असे मोदक तयार होतात. तर आता मोदकाच्या आतून एखाद बोट आपल्याला तेलाचं लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता. अशा पद्धतीने साच्याला तेल किंवा तूप लावून घेतलं की मोदक साच्याला चिकटत नाही. आता उकडचा थोडासा लांबसर असा गोळा करून घ्यायचा आणि तो गोळा साच्याच्या आतमध्ये घालायचा आहे. आणि हा जी उकड आहे ही मोदकाच्या आतल्या बाजूने सगळ्या बाजूने व्यवस्थित घट्ट दाबून अशी लावायची आहे. बघा, शेवटच्या टोकापर्यंत उकड घट्ट अशी दाबून लावायची आहे आणि आतल्या बाजूने साच्याच्या सर्व बाजूने उकड मस्त घट्ट दाबून अशी लावून घेतली. त्यानंतर आता यामध्ये सारण भरायचं आहे. साच्याच्या कडेकडेला उकड लावून घ्यायची आणि मधामध्ये सारणासाठी जागा ठेवायची आहे. सारणसुद्धा व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आणि वरतून पुन्हा थोडीशी उकड लावून त्याचं तोंड असं बंद करायचं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. साचासुद्धा थोडासा दाबून घ्यायचा आणि आता हा मोदक बघा किती मस्त सुरेख आणि सुबक असा तयार झाला आहे. बघा, अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. ज्यांना मोदकाला कळ्या पडायला खूप अवघड वाटते त्यांनी अशा पद्धतीने मोदक नक्की करून बघा. मोदकाच्या साच्याला प्रत्येक वेळेस तेल किंवा तूप लावायची आवश्यकता नाही. एक वेळेस लावलं की तुम्ही 4 ते 5 मोदक आरामात करू शकता. तांदळाची जी उकड आहे ती मोदकाच्या साच्याला आतल्या बाजूने घट्ट अशी दाबून लावायची आहे. कडेकडेने मोदकाची उकड लावायची आणि आतमध्ये सारण भरण्यासाठी जागा ठेवायची. आता आपण जी जागा ठेवली आहे त्यामध्ये सारणसुद्धा गच्च दाबून असं भरून घ्यायचं आणि वरतून पुन्हा थोडीशी उकड लावून त्याचं तोंड बंद करायचं अशा पद्धतीने.
बघा या पद्धतीने अगदी पटापट मोदक तयार होतात आणि मोदकसुद्धा खूपच मस्त सुबक आणि सुरेख असे होतात. तुम्ही इथे बघू शकता हा आपला दुसरा मोदकसुद्धा बघा किती छान असा झाला आहे. दिसायलासुद्धा खूपच मस्त असा हा मोदक दिसत आहे. तर अशाच पद्धतीने सगळे मोदक आपल्याला तयार करायचे. तर इथे बघा सगळे मोदक मी करून घेतले आणि आपण तयार केलेल्या सामानामध्ये आपले 15 ते 16 एवढे मोदक तयार झाले आहेत. बघा किती मस्त छान पांढरे शुभ्र सुबक आणि सुरेख असे मोदक तयार आहेत. तर आता हे मोदक आपण वाफवून घेणार आहोत. मोदक वाफवण्यासाठी या भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं. तुमच्याकडे असं भांडं नसेल तर पातेल्यावरती चाळणी ठेवूनसुद्धा तुम्ही मोदक वाफवू शकता. आता चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे मोदक चाळणीला चिकटणार नाहीत. आणि मोदकाची चाळणी व्यवस्थित अशी या भांड्यामध्ये ठेवायची, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हाय फ्लेमवर 10 मिनिटे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तर हाय फ्लेमवरती 10 मिनिटे हे मोदक मी वाफवून घेतले आणि आपले मोदक आता मस्त असे वाफवले गेलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता हे मोदक छोटे असल्यामुळे लवकर वाफवले जातात. तर आता मोदक वाफवल्यानंतर लगेचच बाहेर काढून घ्यायचे. यामध्ये असेच जर मोदक ठेवले तर ते चिवट होतात. तर बघा अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने इथे तयार आहेत आपले उकडीचे मोदक. तुम्ही इथे बघू शकता किती छान पांढरे शुभ्र असे झाले आहेत आणि कुठेही फुटले नाहीत किंवा कुठेही सारण वगैरे काहीही बाहेर आलेलं नाही आहे. या पद्धतीने उकडीचे मोदक करायला खूप सोपे आहेत. ज्यांना मोदक खायला आवडतात पण कळ्या करणे अवघड जाते त्यांनी या पद्धतीने मोदक नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता मोदक किती छान मस्त लोण्यासारखे मऊसूद झालेले आहेत आणि सारणाने सुद्धा भरपूर असे हे मोदक आहेत. गणपती बाप्पाला वर गरमागरम मोदक आणि वरतून साजूक तुपाची धार. गणपती बाप्पासोबतच घरातले सर्वजणसुद्धा खूप खुश होतील. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.